माऊली ज्ञानोबाराय सांगतात, मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीसी आले. भगवंत भक्त त्याच्याशी एकरूप होणं, तैसा हृदयामध्ये मी रामू ही अनुभूती घेणं माऊली ज्ञानोबारायांच्या काळात. माऊली ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतल्याच्या नंतर कित्येक वर्ष संत नामदेवांना प्रचार प्रसार करण्यासाठी वारकरी संप्रदाय असो, भागवत धर्म असो, या संपूर्ण समाजाला एक दिशा देण्यासाठी संत नामदेवांना भारत भ्रमण करावं लागलं. आणि मग जे बहमनशाह आहेत त्या बहमनशाहाचं आखरी राजवट असो, स्थिर राजवट जरी असेल तरी त्या काळामध्ये सुद्धा संत शिरोमणी नामदेव महाराजांना लढावं लागलं. मग अशा काळामध्ये संत शिरोमणी नामदेवांचे जे काही प्रभू श्रीरामचंद्र आहेत ते नक्की कोणत्या स्वरूपाचे आहे? संत नामदेवांनी लिहिलेल्या प्रभू श्रीरामचंद्रावरील अभंगापैकी सव्वीस अभंग रचना अशा आहेत की त्या श्रीरामचंद्रांचं महात्म्य सांगतात. विषयी ते सात अभंग सांगतात. रामचरित्राचं गायन करणारे आठ अभंग त्यांनी लिहिलेले आहेत. चा वर्ण कडव्यांचा एक अभंग, हनुमंतरायांचं लंका प्रवेश आणि मग लंका दहन आणि पुढील कार्य. एकंदरीत हनुमंतरायांची वीरवृत्ती आहे आणि हनुमंतराय प्रभू श्रीरामचंद्र या संपूर्ण जीवनामध्ये वीरवृत्तीसाठी किती महत्वाचे आहे, ते किती शूर वीर आहेत हे संत श्रेष्ठ नामदेव महाराज सांगतात. आणि त्यांचं सामर्थ्य किती आहे हे सांगत असताना ते प्रभू श्रीरामचंद्राविषयीची जी काही भक्ती आहे त्या भक्तीचा जागर करतात. एकोणनव्वद रचनामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं वर्णन येतं. भक्तिरस प्रधानयुक्त जीवन असणारे प्रभू श्रीरामचंद्र हे नामदेव महाराजांच्या लेखनामधून प्रकट होतात. त्यानंतरचा शांतिब्रह्म नाथबाबांचा काळ आहे. एका हातामध्ये लेखणी आहे आणि एका हातामध्ये तलवार आहे. सकल संतांचा हा राजा स्वामी एकनाथ माझा, असं तुकोबारायांना का म्हणावंसं वाटतं? कारण खरंच राजा जर असेल ना, युद्धाशिवाय, संघर्षाशिवाय, राजगादीशिवाय, सामर्थ्याशिवाय तो राजाच असू शकत नाही. राज्य सांभाळायचं म्हटलं किंवा राज्य जिंकायचं म्हटलं तरी तितकंच सामर्थ्य असावं लागतं. तेव्हा या संपूर्ण झुंजार शूरवीर योद्ध्यामध्ये शांतिब्रह्म नाथ बाबा हे राजे आहेत. आणि ते राजे ह्या उपाधीला का पात्र आहेत? एका हातामध्ये किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठीची तलवार आहे आणि एका हातामध्ये या संपूर्ण समाजाचं रक्षण करण्यासाठी लेखणी आहे. जिथं तलवार कामाची आहे तिथं ती तलवार चालवतात आणि जिथं लेखणी अतिशय महत्त्वाची आहे तिथं लेखणी. इतिहासाच्या संपूर्ण पानामध्ये एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी घेणारे शांतिब्रह्म नाथ बाबा एकमेव शूर योद्धा आहे. म्हणून सकल संतांचा हा राजा स्वामी एकनाथ माझा यथार्थ वर्णन केलेलं आहे जगद्गुरूंनी. जग भावार्थ रामायणामध्ये चाळीस हजार ओव्यामधून शांतिब्रह्म नाथ बाबा प्रभू श्रीरामचंद्रांना प्रकट करतात. प्रभू श्रीरामचंद्रांना प्रकट करत असताना परकीय आक्रमण आहे, त्या आक्रमणामुळं उद्ध्वस्त झालेला समाज आणि समाज मनामध्ये जे गढूळ वातावरण झालेलं आहे, अनिश्चितता आहे, अस्थिरता आहे, परिणामी हा निद्रिस्त झालेला समाज आहे. स्वतःचं अस्तित्व, सत्य भावना, सत्य कार्य सगळ्या गोष्टींना विसरलेला तो समाज. आणि अशा समाजाला प्रेरणा द्यायची आहे. संपूर्ण तिमिर दाटलेलं आहे, काळोख पसरलेला आहे आणि अशा काळामध्ये शांतिब्रह्म नाथ बाबांच्या लेखणीतून सूर्यवंशी उदयला सूर्यजोगा यांच्या लेखणीतून तो प्रगट झालेला आहे. तो तो प्रभू श्रीरामचंद्र तो नाथांना अभिप्रेत होता. त्या काळासाठी लढणारा शूरवीर योद्धा चाळीस हजार ओव्यामधून चाळीस हजार प्रकारे प्रकट झालेला हा सूर्य, चाळीस हजार रश्मी किरणामधून, त्या सूर्यप्रकाशाच्या किरणामधून, त्या लेखणीमधून प्रकट झालेला तो भगवान प्रभू श्रीरामचंद्र. नाथबाबा त्यांच्या लेखणीतून प्रकट करत असताना या समाजाची गरज काय, परकीय सत्तांना कशा पद्धतीनं तोंड दिलं पाहिजे, परकीय आक्रमण कशा पद्धतीचे प्रतिहल्ला करून परतून लावले पाहिजे, आणि त्याचबरोबर हा समाज संघटन दार उघड बये दार उघड त्या शक्तीची आराधना केली आहे. लोकांचं मन हेरलेलं आहे आणि मग विविध कला प्रकारामधून भारुड असतील, ओव्या असतील, अभंग गवळणीमधून शांतिब्रह्म नाथ बाबा तळागाळातील लोकांचं प्रतिनिधित्व करणारे हे राजे आहेत. तळागाळातील हे जे काही साम्राज्य शांतिब्रह्म नाथ बाबांचं पसरलेलं आहे, त्या तळागाळातील प्रत्येक एक व्यक्ती जसा शिवबाचा मावळा असावा तसा जोगी, गोंधळी, जोशी, तळा असे अनेक पात्र हे शांतिब्रह्म नाथ बाबांचे सुभेदार होते, किल्लेदार होते आणि या संपूर्ण समाजाचा किल्ला अभेद्यपणे राखण्याची जबाबदारी या पिंगळ्याकडे होती, या जोशाकडे होती. अनेक पात्र शांतिब्रह्म नाथ बाबांनी जे साकारले, सजवले, त्यामधून तो किल्ला अभेद्य ठेवण्याचं काम केलं. चाळीस हजार ओव्यामधून शांतिब्रह्म नाथ बाबांनी प्रकट केलेले प्रभू श्रीरामचंद्र संपूर्णपणे झुंजार आहेत, वीर आहेत, शूर योद्धे आहेत. तितकेच सामर्थ्यवान असणारे प्रभू श्रीरामचंद्र जो पाताळामध्ये बसलेला शेष आहे तो सुद्धा त्याचं वर्णन करतो. आणि जो भगवान शिव आहे साक्षात अनादि अनंत असणारा तो परमात्मा, तो सुद्धा त्याचं अतिशय आनंदानं प्रेमानं वंदन करतो. अशा पद्धतीचे प्रभू श्रीरामचंद्र शांतिब्रह्म नाथ बाबांच्या लेखणीतून प्रकट होतात. जगद्गुरु तुकोबारायांचं जर जीवन बघितलं तर तुकोबारायांच्या जीवनामध्ये जेथे जातो तेथे पडतो मातोळा. आता या स्थितीचं वर्णन करत असताना तुकोबाराय ही स्थिती समाजात आहे, परंतु अध्यात्मामध्ये अनागोंदी याच्यापेक्षाही जास्त आहे. योग्य पद्धतीची धर्माची शिकवण देणारी जी काही धर्मपीठ आहेत, धर्म मार्तंड आहेत, धर्माचे जाणते आहेत, त्यांचीच अवस्था जर अशी झालेली जर असेल तर तुकोबांचा संघर्ष किती आहे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, समाजामध्ये संघर्ष आहे, परकीय आक्रमणामध्ये संघर्ष आहे आणि अध्यात्मामध्ये अंतर्गत जे काही गोष्टी आहेत, जे घोटाळे आहेत, त्यांच्या विरोधात सुद्धा संघर्ष आहे. मग जगद्गुरु तुकोबारायांचा राम नक्की कसा असेल? जगद्गुरु तुकोबाराय रामाचे परमश्रेष्ठ भक्त आहेत. होणारं परकीय आक्रमण आहे, विसरलेलं भान असणारा समाज, स्वतःचा स्वाभिमान नाही आहे. योग्य काय, धर्म काय, अधर्म काय, योग्य चालीरीती काय आहेत, दिशाहीन भरकटलेलं जीवन या समाजात. मग अशा जीवनाला भक्ती मार्गानं पुन्हा योग्य पथावर येण्यासाठी किती मोठी कसरत, किती मोठी मेहनत जगद्गुरु तुकोबारायांना करावी. मग या भरकटलेल्या कर्मकांडामध्ये भक्त नव्हते असं नाही आहे, धर्मानंच जागा घेतलेली होती. त्या जगद्गुरु तुकोबारायांच्या काळामध्ये देवाला मानणारी नव्हती असं नाही आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या काळामध्ये हेंदरी सेंदरी दैवत आहे, दगड गोट्यांना देव मानलं जायचं, बळी दिले जायचे, अशा अनेक प्रथा, या प्रथांनी देवालयांची धर्माची जागा व्यापलेली होती. खचाखच भरलेले ही प्रेत आणि त्या प्रेतांना ओरबडून खाणारे, ज्यांनी धर्माचं रक्षण करायचे तेच या प्रेतांचं भक्षण करत होते. आणि अशा स्थितीमध्ये आता या धर्माला ऊर्जितावस्था देण्यासाठी तो जगद्गुरूंचा राम कसा असावा? नामाचे चिंतन प्रकट पसारा, नवविधा भक्तीमधील जे नामस्मरण आहे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरचे. आपलं पाप नष्ट व्हावं, आपल्यावरील संकट टळली जावे, अशा भो त्या समाजाला तितकी प्रकट असणारी, तितकी जिवंत असणारी भक्ती, तो भक्तिमार्ग दाखवण्याचं सर्वोच्च आव्हान जगद्गुरु तुकोबारायांसमोर होतं. तेव्हा भक्ती स्वरूपातील प्रभू श्रीरामचंद्र नाम संकीर्तन तुकोबांनी स्वीकारलेलं प्रत्येक अभंगातून दिसून येतं. अशा प्रकारे या वारकरी संप्रदायामधील जे काही संत आहेत त्या संपूर्ण संतांचा प्रभू श्रीरामचंद्र एकच आहे, परंतु काळानुसार त्या प्रभू श्रीरामचंद्रांचं अधिष्ठान काय असावं, त्या काळाला सामोरं जात असताना विचारसरणी काय असावी, प्रत्येक संतांच्या प्रभू श्रीरामचंद्राविषयीच्या रचना तुम्ही अभ्यासा, मग आपल्या लक्षात येतं की या संतांना अभिप्रेत असणारा राम एक नाही आहे किंवा एकच एक मान्यता असणारा नाही आहे, तो सर्वात्मक ईश्वर आहे. एकच विचारधारा त्या रामाकडे घेऊन जाणारी नाही आहे. भक्ती मार्ग असो, समाज प्रबोधनाचा मार्ग असो, हा राम बहुआयामी आहे, अनेक घटकांनी नटलेला आहे, संकट काळामध्ये उपस्थित राहणार आहे, सेवा वृत्तीमध्ये सहकार्य करणार आहे, भक्तांचं रक्षण करणार आहे, धर्माचं रक्षण करणार आहे, या धर्माला चेतना देणार आहे. तो राम स्वतःचं जीवन राममय होणार आहे. तो राम सगुण रूपातलाही आहे, निर्गुण रूपातलाही आहे. सगुण आणि निर्गुणाच्या पलीकडे जो आहे तोही तोच श्रीराम आहे. इतका व्यापक अनंत देव पहावया गेलो, देव होऊनच ठेलो. तो राम जाणण्यासाठी जाणार आहे, तो प्रभू श्रीरामचंद्र जाणण्यासाठी जाणारा तुका अंतिमता तुकाराम होऊन जातो. तुका आकाशा एवढा होऊन जातो, तुका आकाशा एवढा होऊन जातो. आकाशा एवढं व्यापक बनवणारा जो राम या संतांना अभिप्रेत आहे. रामकृष्ण.